आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूर एमआयडीसी भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटची चोरी करणाऱ्या 5 जणांना गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने शरणपूर रोड येथे ताब्यात घेतले आहे. काल दिनांक 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गणेश शिवाजी सूर्यवंशी, राहणार पिंपळगाव खांब यांच्या सातपूर एमआयडीसी भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटांची चोरी केली होती. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार सुनील आहेर व पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर आरोपी हे बेथेल नगर शरणपूर रोड येथे आढळून आले आहे. बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी सापळा रचून रोहित सुरेश गवळी, विवेक सतीश बत्तीशे, अजहर कय्यूब अत्तार, गुलाब खान नवाब खान पठाण व अजय मैदकर यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून रिक्षासह कॉपर पार्ट असा एकूण 2,21,150 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुत्तार खान पठाण, भारती देवकर, विलास फुलमाळी, तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय कोटिंदे, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार तसेच सातपूर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार अनिल आहेर, रवींद्र जाधव, सचिन आजबे अशांनी यशस्वीरित्या राबवले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.